कल्याण तालुक्यातील आणे गावात काल दीपा उर्फ माही मोहपे हिचा तिचे पती महेश सखाराम मोहपे, सासू सुवर्णा सखाराम मोहपे आणि सासरे सखाराम मोहपे या तिघांनी मिळून गळा दाबून क्रूरपणे हत्या केल्याची घटना घडली आहे. सन दोन हजार एकवीस साली रायते गावातील दीपा आणि आणे गावातील महेश सखाराम मोहपे यांचा प्रेमविवाह झाला होता. लग्न झाल्यापासून दीपा उर्फ माही हिला तिच्या सासू सासऱ्यांनी मनाविरुद्ध लग्न घडले म्हणून मानसिक आणि शारीरिक त्रास देण्यास सुरुवात केली होती. काल सात मार्च रोजी दीपा उर्फ माहीचे पती महेश मोहपे यांनी तिच्या घरच्यांना तिने गळफास घेतला असल्याची खोटी माहिती दिली होती. मात्र चौकशी केल्यानंतर दीपाला पती महेश मोहपे, सासू सासरे यांनी तिला ठार मारल्याची बाब समोर आली आहे. कल्याण तालुका पोलीस स्टेशन मांडा टिटवाळा यांनी सदर आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. दीपाची आई निर्मला सुरोशी यांनी या प्रकाराबाबत के टी व्ही न्यूजला माहिती दिली असून या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
माझा गाव र माझं नाव निर्मला रमेश शिरोशी. मी रायत्या गावात राहत आहो. मला पाच मुली आहेत. त्यांची सर्वांची लग्न झालेले आहेत. त्यांचे वडील वारलेले आहेत. त्यांना एक मुलगा, मला त्यांना भाऊ नाही. मी फक्त एकटीच त्यांना आधार देण्यासाठी आहे. आणि माझ्या लास्ट नंबरच्या मुलीला तिचं प्रेमविवाह असताना त्या सासू सासऱ्याला मान्यता नव्हती, तर नवऱ्यानी जो एव दोन वर्षे तिने तिला जवळ घेतली आणि सासूचं ऐकून तिचा छल करायला लागला आणि तिला अंथरुणावर असताना तिचा गला दाबून ठार मारली आणि तिचा तिला आम्हाला सांगितला का तिने फास घेतलेला आहे. आम्ही तिला दवाखान्यात नेतो आहोत आणि आम्ही तिथे तात्काळ पोचतो तर तिचा गल्याला अंगठ्याचं न ठसं लागलेलं होतं. तर आम्हाला डाऊट आला का माझ्या लेकीनी फास घेऊन नसून हे दोघा मायलेकांनी काम केलेलं आहे न. माझ्या लेकीला जास्तीत जास्त न्याय मिळावा आणि जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.